आता यामध्ये थोडे.
गुलगुले.
नमस्कार, आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचे गुलगुले बनवून दाखवणार आहे. त्याचं साहित्य हे बघा, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, छोटी वाटी आहे, याच्यापेक्षा कमी आहे. एक वाटी गूळ घेतलं आहे किसून, आपण साखरही घेऊ शकतो. जिरं घेतलं आहे छोटा एक चमचा, बडीसोप घेतले एक चमचा आणि एक लवंग, वेलची पूड, जायफळ पूड आणि सुंठ ही पण घेणार आहेत आपण त्याच्यामध्ये वापर, आणि खायचं सोडा. आता आपण हे बनवायला घेऊया. आता आपण पहिला गूळ भिजत ठेवूया, कारण ते पाणी करायला लागेल त्याचं. सव्वा वाटी मी छोटी पाण्याची घेतलेली आहे, त्याच्यामध्ये गूळ घेतला आहे. आता तो गूळ आपल्याला मिक्स होऊ दे, पातळ करावा लागेल. हे ना पाणी कोमट घ्यायचं थोडंसं, कारण का लवकर गूळ विरघळतो त्याच्यामध्ये. आता आपण हे असंच ठेवूया, ते विरघळू द्या. आणि आता पीठ भिजवायला घेऊया. हे बघा, आता हे गव्हाचं पीठ घेऊया, त्याच्यामध्ये ही बडीसोप घालूया. हे जिरं मी वाटून घेतलंय, असं ठेचलंय नुसतं. सुंठ पावडर थोडी घालायची, अर्धा चमच्यापेक्षा कमी आहे. ही जायफळ पावडर आणि वेलची पावडर आहे, दोन्ही एकत्रच आहेत. हा खायचा सोडा आहे, अर्ध्या चमच्यापेक्षा छोटा चमचा आहे, कमी घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ, मिठाचं प्रमाण आपण कमी घालायचं कारण गोड आहे ते, आपल्याला पाहिजे असलं कमी होत असलं आपण घालू शकतो बघून. आणि लगेच ही लवंग ठेचून घालते, बारीक करून घालायची. लवंग घातल्याने तिचा स्वाद आहे ना खूप छान येतोय. आता हे बघा, आपण गुळाचं पाणी याच्यात गाळून घेऊया. ते बिना केमिकलचं गुळ आहे म्हणून हे असं कालपट दिसतंय थोडं. आणि हे आता याच्यामध्ये मिक्स करून घेऊ, कारण हे आपल्याला हातानेच फेटावं लागणार आहे.
ते पाहिजे तेवढं घेते. आता हे बघा, हे पूर्ण पाणी याला लागणार आहे. हवं तर आपल्याला पाहिजे तर आपण साधं पाणी घेऊ शकतो. हे बघा, आता हे आपण पूर्ण हाताने ह्या गुठळ्या आहेत ना, हे फोडून घ्यायच्या. हे बघा, आता ह्याप्रमाणे पीठ मळून घेतलेलं आहे फेटून. आता पाच मिनिटं असंच ठेवायचं आहे, कारण त्याला थोडा आलं पाहिजे पीठ ते. हे बघा, आता कढई ठेवली, गॅस चालू करूया. ही कोणती तळण्याची वस्तू असते ना, ही लोखंडाच्या कढईमध्ये तळायची. ही लोखंडाची कढई बघा कशी आतमधून एकदम पांढरी शुभ्र आहे. कशी घासायची ती मी तुम्हाला दाखवणार आहे. पण हे किनारी कसे आहे ते आजूबाजूला काळ्या राहतात ना, ते लोखंडाच्या लवकर निघत नाहीयेत. आता मी याच्यामध्ये तेल घालून घेते, कढई तापू दे. हे बघा, आता तेल घालून घेऊ आपण. आपण तेलात सुद्धा तळू शकता, तुपातही बनवू शक तळू शकता. आता बघूया आपण तेल तापलंय का. जरा थोडासा तेल तापलेलं आहे, आता घालून घेऊया. गॅस जरा मध्यमच ठेवायचं, जास्त बारीक पण नाही करायचं. हे बघा, आता असे त्यात एका बाजूने शिजल्यानंतर असे सुटसुटीत होतात. आपल्याला हे आता ब्राऊन कलर करून घ्यायचं आहे. चांगले आतमध्ये शिजले पाहिजेत. वर वर असे लाल दिसतील आणि आतमध्ये कच्चे राहायला नकोय. आणि पीठ केव्हाही बनवल्यानंतर पीठ खाऊन बघायचं आणि क गोड कमी आहे. हे बघा, असे छान भाजलेले आहेत. आपल्या गुळाचा कलरही तसा होता म्हणून त्यांना कलरही असा आलेला आहे. आता हे पूर्ण असं तेल काढून घ्यायचं. असं आपण दुसऱ्या भांड्यात काढून याचं तेल असं हे पडून द्यायचं असं. तर दुसरे घालून घेऊ. हे बघा, आता आपण तेलामध्ये तेल गरम झालेलं घालून घेऊ.
आता आपण उलट करून घेऊया. हे बघा, ते असे गुलाबी कलरवरच भाजायचे थोडे. हे गुळाचे असल्यामुळे त्यांचा कलर बदलतोच आहे. हे बघा, छान असे भाजलेले आहेत. त्यांना आता असे लगेच आपण काढून घेऊ. आज असा खूप पाऊस पडतोय ना, तर असं वाटतंय काहीतरी गोड खायलाच पाहिजे. नाही, मी म्हटलं आज ना गुलगुले, गव्हाच्या पिठाचे गुलगुलेच बनवायला पाहिजेत, म्हणून आज मी हा बेत ठरवला. आता हे काढून घेते. ते पूर्ण हे तेल गळून द्यायचं. हे बघा, छान असा पाऊस पडतो, गव्हाच्या पिठाचे गुळगुळे खाण्यासाठी तयार आहेत. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, बनवून बघा, खाऊन बघा. धन्यवाद.